आता आपण Falooda बनवणार आहोत. तर मी हे Falooda mix घेतलेला आहे आणि 1 लिटरचं साधं दूध आहे, ते मी गरम केलेलं होतं. आता त्याच्यामध्ये हे आपण हे मिक्स करायचं आहे आणि 10 मिनटं शिजवायचं आहे.
लवकर
आता हे आपण मिक्स करायचं आहे.
येताना पण लागला आपल्याला, जाताना पण लागला, लवकर जाऊ. 2 तासामध्ये जाऊ ना आपण, 2 तासामध्ये.
ठीक आहे, हे आपण आता मिक्स केलं तर शिजवून घेऊ.
ते
आपण शिजवायला ठेवलेलं आहे. स्लो फ्लेमवरच ठेवा तुम्ही, म्हणजे ते खालून करपणारं नाही, काय नाही. शेव आहे ना, हे शिजली पाहिजे नीट चांगली आणि हे घट्ट व्हायला पाहिजे.
6:30ला निघाला.
माझा हा Falooda पण मस्तपैकी झालेला आहे. हे बघा किती घट्ट झालेला आहे. ताज्या दुधामध्ये, साध्या दुधात केलेलं आहे मी, अजिबात क्रीम वगैरे यूज केलेली नाही आहे. मस्तपैकी जमलं आहे ते. आता आपण Falooda आणि आईस्क्रीम मिक्स करून घेऊया. त्याच्यासाठी आपण मस्तपैकी लेयर करून घेऊ. हे बघा कसं, तुम्हाला जर अजून दूध वगैरे टाकायचं असेल, घरात कच्चं दूध असेल तर ते तुम्ही टाकू शकता, काही इश्यू नाही आहे. बघा किती मस्त वाटते स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये, कलर छान दिसतो. चॉकलेट काय आपण डेली खातोच, पण ह्याचा जो फ्लेवर आहे आणि ज्याचं कलर खूप मस्त दिसून येतो.
बस.
आता आपण आईस्क्रीम काढून घेऊया. लगेच काढावी लागते, मी कसं दाखवण्यासाठी काढलं होतं तर थोडा वेळ निघून गेला ह्याच्यामध्येच, तरी पण आला आहे राऊंड शेप.
एक
इथे माझं हे आईस्क्रीमसुद्धा रेडी आहे, बघा तुम्ही बाउलमध्ये. आणि इकडे मी Falooda ठेवलेला आहे आणि हे दोन्ही मिक्स करून मी एक Falooda आईस्क्रीम तयार केलेली आहे. अशा प्रकारे आपले तीन आयटम तयार होतात, आईस्क्रीम, Falooda आणि आईस्क्रीम विथ Falooda.